साहेब, परराज्यातले जे मतदार आहेत ते दुबार मतदार आहेत, ते इथे निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी येणार, तुम्ही त्यांना कसं काय रोखणार?
आमच्याकडे संपूर्ण लिस्ट आहे, कारण यावेळी आम्ही मतदार यादीवर भरपूर काम केलेलं आहे. त्याच्यामुळे राजस्थानला कोणाची मतं आहेत, इथं किती मतं आहेत, त्यांनी सखोल अभ्यास आम्ही केलेला आहे आणि त्या पद्धतीने जे कोणी येणार आहे त्यासाठी आम्ही वेगळी टीम ठेवलेली आहे. कारण ही जी लोक येतील त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना वेगळ्या पद्धतीने धडा शिकवणार आहोत. कारण त्याने कोणीही दुबार मतदान करू नये आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि भाजपचा हे नेहमीचा प्रकार आलेला आहे. भाजप नेहमी मशीनमध्ये म्हणा किंवा दुबार मतदार, बोगस मतदार याच्या जीवावर भाजप आज सध्या इथं सत्तेत आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्यांचा बंदोबस्त करणार आहोत.
साहेब, मतदार याद्यामध्ये फेरफार केलेले आहे, त्याचा फटका कुठे तुम्हाला बसेल का?
बघा, त्यांनी मतदार यादीत फेरफार जरी केलेला असलाय तरी आता उरण नगर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या दोन्ही लोकांचा तुलना लोक करणार आहेत. प्रत्येक वार्डात आमचे लोक आहेत. मला तसं वाटत नाही की आमच्या त्याच्यावर परिणाम होणार आहे, कारण आमचा विजय निश्चित आहे. भावना घाणेकर नगराध्यक्ष आणि उरण नगरपालिकेवर आमच्या महाविकास आघाडीचा बघा झेंडा फडकणार आहे.
साहेब, 3 डिसेंबरला गुलाल कोणाचा असेल?
बघा, 3 डिसेंबरला महाविकास आघाडीचाच गुलाल उडवणार. 4 तारखेला दत्त जयंती आहे आणि 4 तारखेला आमचे सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष दत्त मंदिरामध्ये दर्शनाला जातील, हे लिहून ठेवा.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.